विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी भूगोल प्रकरण पाचवे वारे या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे व्यवस्थित लिहून दिलेली आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि एक लाईक करायला विसरू नका.
अशा प्रकारे आपण वारे या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहिला. तुम्हाला स्वाध्याय आवडला का? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि इतर कोणत्या विषयाचा, पाठाचा तुम्हाला स्वाध्याय हवा असेल तर कमेंट करून नक्की सांगा.